आपल्या परिसरातील ताज्या बातम्या आणि घडामोडी सर्वात अगोदर पाहण्यासाठी कर्जत अपडेटला सबस्क्राईब करायला विसरू नका. कर्जत तालुक्यातून माणुसकीला काळीमा फासणारी धक्कादायक घटना समोर आली आहे. कर्जत पोलीस ठाण्याच्या हद्दीत राहणाऱ्या दोन चिमुकल्या मुलींवर स्कूल बसमधल्या क्लीनरनं अत्याचार केल्याची घटना उघडकीस आली आहे. या दोन्ही मुली अवघ्या 5 वर्षाच्या आहेत. ही घटना उघडकीस येताच सर्वत्र संतापाची लाट उसळली आहे. पालकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं असून शाळा व शाळेची बस खरंच सुरक्षित आहे का, हा गंभीर प्रश्न समोर येऊन ठेपलाय. दरम्यान पोलिसांनी आरोपीला अटक करीत त्याच्यावर करण हा त्यांना बसमधल्या ड्रायव्हरच्या मागच्या सीटवर येऊन बसायला सांगायचा व त्यांना मांडीवर बसवून त्यांच्या अंगाच्या खाजगी भागांना अश्लीलरित्या स्पर्श करायचा. तसेच त्या सीटवर बसायला गेल्या नाही तर तो त्यांना मारहाण सुद्धा करायचा. हा सर्व प्रकार गेल्या वर्षभरापासून पीडित मुलींसोबत होत असल्याचं त्यांच्या पालकांनी सांगितलंय.
माझी जी पुतणी आहे ही एक शाळेमध्ये जाते. त्या शाळेमध्ये जाताना तो ज्या बसचा कर्मचारी आहे तो कर्मचारी रोजचा मुलींना पाठी धमकावून मांडीवर घेऊन बसत असे आणि त्यांचं लैंगिक शोषण करते आणि त्यांना ही गोष्ट घरी न सांगण्यासाठी पण त्या मुलींवरती दबाव आणला जात होता की ही घरी गोष्ट सांगायची नाही. जेव्हा आमच्या एका मुलीला त्रास झाला, काल थोडा मेडिकल इश्यू झाला, तेव्हा आम्ही त्यांना विचारलं का काय प्रॉब्लेम होतोय तुम्हाला, तर तेव्हा त्यांनी आम्हाला हे सांगितलं का गेल्या एक वर्षापासून आमच्या बाबतीत ह्या गोष्टी होत आहेत आणि त्याच मुली नाही, अशा बऱ्याच मुली आहेत या बसमध्ये, त्यांच्या बाबतीत हा मुलगा असं करतोय. त्याच्यानंतर आम्ही ते जे बसचे मालक आहेत त्यांना आम्ही संपर्क केला की असा असा प्रकार झाला, तर त्या बसच्या मालकांनी सुद्धा आम्हाला उडवडीची उत्तरं दिली की नाही, याच्यामध्ये मी येऊ शकत नाही, हा माझा संबंध नाहीये. पण माझा प्रश्न हा आहे की आम्ही जो मुलांना दिलेलं ते मालकाच्या हातात दिलं ना की तुझा ट्रॅव्हल्स आहे, तू त्या मुलावर काही लक्ष दे. मग त्यांनी पण जे मुलं त्यांनी अपॉइंट केलेली, जे क्लीनर म्हणून असो का बस ड्रायव्हर म्हणून असून, त्यांची प्रॉपर जी घाणेरडी मुलं नाही आहेत अशीच चांगली व्यक्ती ठेवायला पाहिजे होते. ते झाल्यानंतर आम्ही पोलीस स्टेशनला आलो की त्या मग मालकाकडून त्याच्यावरती काही ॲक्शन घेण्यात नाही आली, म्हणून आम्ही पोलीस स्टेशनला आलो. पोलीस स्टेशनला आम्ही पोलिसांना ह्या सगळ्या गोष्टीची माहिती दिली. आम्ही इथे जवळपास 5:30च्या दरम्यान आलो. आता 11 वाजता आम्हाला आमची FIRची कॉपी हातामध्ये मिळते. की आमचं तर हेच म्हणणं आहे की पोलिसांनी कुठल्याही प्रकारे त्या मुलाला जामीन नाही द्यावी आणि त्याच्यावरती जी काही त्या कायद्यानुसार जी कठोरात कठोर शिक्षा आहे ती त्याला देण्यात यावी.
दरम्यान हे प्रकरण समजताच पालकांनी थेट कर्जत पोलीस ठाण्यात धाव घेतली. या प्रकरणात आणखी एक धक्कादायक बाब समोर आली, ती म्हणजे आरोपीला वाचवण्यासाठी पीडितांच्या पालकांवर दबाव टाकल्याचा आरोप मुलींच्या आईनं केलाय.
त्यामुळे संताप अधिकच वाढलाय.
करण दीपक पाटील हा जो मुलगा आहे वदप गावातला, ह्या मुलाने इतकं घाणेरडं कृत्य केल्यानंतर त्याच्या गावाचा जो सरपंच आहे रोहित पाटील, प्लस त्याचे जे मित्र, प्लस त्याचे जे मित्रवर्ग त्यांच्या ज्या गटाचे आहेत, ज्या कुठल्या राजकीय गटाचे आहेत, सगळे इथे आम्हाला येऊन दबाव देत आहेत का तुम्ही मिटवून घ्या, तुम्ही सगळ्या गोष्टी हे करा. माझा प्रश्न हा आहे की हे जर त्यांच्या घरात झालं असतं तर त्यांनी ही गोष्ट मिटवली असती का? मग तुम्ही जर चुकीच्या व्यक्तीला सपोर्ट करताय, मग आम्ही पण इथलेच नागरिक आहोत.